श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास हा I C A I अर्थात Institute of Chartered Accountants of India म्हणजे भारतीय सनदी लेखापाल संस्थेचा स्थापना दिवस. I C A आयच्या स्थापनेनिमित्त देशभर एक जुलै रोजी चार्टर्ड अकाउंटंट्स डे अर्थात सी ए दिवस साजरा करण्यात आला. हा दिवस भारताच्या आर्थिक क्षेत्रात चार्टर्ड अकाउंटंट्स म्हणजेच सी ए किंवा सनदी लेखापालांची किती महत्त्वाची भूमिका आहे हे जाणून घेण्याचा दिवस. विविध क्षेत्रांमध्ये आर्थिक पारदर्शकता, अनुपालन आणि प्रशासन याकरता सी ए हा अत्यंत महत्त्वाचा घटक असून देशाच्या आर्थिक विकासात देशभरातल्या सर्वच सनदी लेखापालांचं मोठं योगदान आहे. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपण सी ए किंवा सनदी लेखापालाचं नेमकं काम काय, देशाच्या सर्वांगीण आर्थिक विकासात सी एचं योगदान कसं आणि का महत्त्वाचं ठरतं आणि त्यांची कर्तव्य काय, या सर्व विषयांबाबत तज्ज्ञांकडून अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी चार्टर्ड अकाउंटंट दिनानिमित्त देशभरातल्या सर्व चार्टर्ड अकाउंटंटना शुभेच्छा देत सी ए समुदायाची अचूकता आणि त्यांची कौशल्य ही प्रत्येक संस्थेसाठी आवश्यक असल्याचं म्हटलं आहे. अनुपालन आणि पारदर्शकतेवर भर देऊन निरोगी अर्थव्यवस्थेमध्ये सी एचं योगदान आणि यशस्वी उद्योगांना जोपासण्याची सी एची भूमिका उल्लेखनीय असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. Institute of Chartered Accountants of India I C A I अर्थात भारतीय सनदी लेखापाल संस्थेचं काम काय याविषयी या संस्थेचे केंद्रीय समिती सदस्य सी ए चंद्रशेखर चितळे यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
भारताच्या आर्थिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील एक महत्त्वाची संस्था the Institute of Chartered Accountants of India म्हणजेच I C A I एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संसदेच्या कायद्याद्वारे स्थापन झालेली ही संस्था, म्हणजेच संसदेने आपले घटना स्वीकृत करण्यापूर्वी देखील ही संस्था स्थापन केली. यावरूनच या संस्थेच्या कार्याचे महत्त्व अधोरेखित होते. आज शहात्तर वर्षाचा प्रेरणादायी प्रवास ही संस्था पूर्ण करत आहे. सी ए संस्था ही एक केवळ व्यावसायिक संस्था नाही, तर ती भारताच्या आर्थिक पाया मजबूतीने बांधणारी एक आधारशिला आहे. सन दोन हजार चौदा नंतर भारतात आर्थिक सुधारणांचं एक नवं पर्व सुरू झालं. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली पारदर्शकता, डिजिटायझेशन आणि उत्तरदायित्व यावर भर देणाऱ्या धोरणांनी आयसीएआयला सक्रिय योगदान देण्याची संधी दिली. आयसीएआयने ही संधी दोन्ही हातांनी स्वीकारली आणि अनेक क्षेत्रात नेतृत्व गाजवले. जीएसटी म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स या संदर्भ अंमलबजावणीत आयसीएआयने निर्णायक भूमिका बजावली. देशभरात हजारो कार्यशाळा घेतल्या, चार्टर्ड अकाउंटंट्सना प्रशिक्षित केलं. व्यावसायिकच नव्हे तर जीएसटी डिपार्टमेंटमध्ये मधील कर्मचाऱ्यांना देखील प्रशिक्षित केलं आणि सरकारच्या धोरण रचनेला सक्रिय पाठिंबा दिला. त्यामुळे जीएसटीची रचना सुलभ झाली आणि व्यापारी वर्गात जागरूकता निर्माण झाली. पंतप्रधानांनी देखील आयसीएआयच्या या कार्याचं कौतुक केलेलं आहे. तसंच आयसीएआय ही आंतरराष्ट्रीय लेखा मानांकनासोबत सुसंगत असणारी इंड एएस ही प्रणाली यशस्वीप्रमाणे भारतात राबवत आहे. यामुळे भारतातील कंपन्यांना जागतिक आर्थिक व्यवहारांमध्ये जास्त विश्वासार्हता लाभत आहे. डिजिटल इंडिया मोहिमेचा प्रभाव आयसीएआयवरही झाला. ऑनलाईन परीक्षा, e learning platform, virtual training आणि अगदी शिस्तभंगाची कार्यवाही देखील आता डिजिटल पद्धतीने होत आहे. त्यामुळे संस्थेची कार्यपद्धती अधिक गतिमान व पारदर्शक झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आयसीएआयचा विस्तार देखील लक्षणीय आहे. अमेरिका, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, युरोप अशा शंभर देशांमध्ये इन्स्टिट्यूटचे सदस्य कार्यरत आहेत. पन्नास पेक्षा अधिक देशांमध्ये संस्थेच्या शाखा आहेत. त्याच्यामुळे भारतीय चार्टर्ड अकाउंटंट्सना एक जागतिक स्तरावर व्यासपीठ निर्माण झालेलं आहे. दोन हजार तेवीस मध्ये आयसीएआयनं नवीन शिक्षण योजना राबवली. ही योजना सध्याच्या उद्योजगतातील गरजांनुसार रचलेली असून विद्यार्थ्यांना नैतिकता, सॉफ्ट स्किल्स आणि व्यवहारिक ज्ञानावर भर देते. या अभ्यासक्रमामुळे भविष्यातील सीए अधिक सक्षम आणि सर्वांगीण बनणार आहेत. युडिन म्हणजेच युनिक डॉक्युमेंटेशन आयडेंटिफिकेशन नंबर ही प्रणाली ही इन्स्टिट्यूटची जगाला देणगी आहे. या प्रणालीमुळे प्रत्येक प्रमाणपत्राची शंभर टक्के शहानिशा करता येऊ लागली आहे. बनावट कागदपत्रांना आळा बसला आहे आणि कोट्यावधी रुपयांचे फ्रॉड्स हे याला मज्जाव बसलेला आहे. आज जागतिक स्तरावर अनेक संस्था आयसीएआय कडून युडिनचं कार्यपद्धती मागत आहेत, अवलंबत आहेत. सरकारी व सार्वजनिक क्षेत्रात देखील आयसीएआयचा प्रभाव वाढलेला आहे. पीएसयू ऑडिट, बँकांचे forensic audit, insolvency, bankruptcy code, गुंतवणूक आणि capital market advisory, management training, information technology अशा अनेक क्षेत्रात आयसीएआयचा सहभाग आता अनिवार्य झाला आहे. नवोद्योजकांसाठी आयसीएआयने startup guidance cell, incubation hub, M S M E guidance cell, incubation hub इत्यादी सुरू करून स्टार्टअप इंडिया व मेक इन इंडिया यासारख्या उपक्रमांना बळकटी दिली आहे. तसेच नवोद्योजकांना आणि गृहिणींना व अन्य नोकरदार वर्गांना आर्थिक साक्षरतेचा नियामक आधार देतात व त्यांना गायडन्स देखील दिलेला आहे. म्हणूनच मी ठामपणे म्हणतो, आयसीएआय ही केवळ हिशेब ठेवणारी संस्था नाही, तर ती राष्ट्रनिर्मितीत भाग घेणारी, विचारांना दिशा देणारी आणि प्रेरणा देणारी ही संस्था आहे.
श्रोतेहो, सी ए अर्थात चार्टर्ड अकाउंटंट ही व्यक्ती म्हणजे आर्थिक वर्षाच्या शेवटी किती कर भरायचा असं सांगणारी व्यक्ती असाच आणि इतकाच अनेकांचा समज असू शकतो.
मात्र फक्त हिशेब ठेवण्यापलीकडे सीए नेमकं काय करतात हे अनेकांना पूर्णपणे माहिती असेलच असं नाही. सीएची कामं, आर्थिक क्षेत्रात आणि राष्ट्र उभारणीमध्ये असलेलं त्यांचं मोलाचं योगदान याबद्दल अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात पुण्यातले ज्येष्ठ सनदी लेखापाल सीए श्रीधर पाठक यांच्याकडून.
चार्टर्ड अकाउंटंट्स या शब्दातच अकाउंटन्सी आहे. त्यामुळे दुकानातील साध्या सोप्या अकाउंटिंगपासून ते छोट्या मोठ्या कंपन्या, बँका, सरकारी आणि इतर खाजगी उद्योग, सर्व प्रकारचे व्यवसाय याचं अकाउंटिंग कसं असावं याचं मार्गदर्शन आमची इन्स्टिट्यूट करते आणि आम्ही चार्टर्ड अकाउंटंट्स ते प्रत्यक्षात आणण्याचं काम करतो. चार्टर्ड अकाउंटंट या व्यवसायाचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे लेखापरीक्षण किंवा ऑडिटिंग. श्रोते हो, फार लांब कशाला जा, तुम्ही ज्या हाऊसिंग सोसायटीत राहता तिलाही सहकार कायद्याखाली असं लेखापरीक्षण बंधनकारक आहे. श्रोते हो, सी एशी तुमचा संबंध येतो तो बरेचदा तुमचा टॅक्स रिटर्न भरण्यासाठी. छोटे मोठे उद्योग, कंपन्या, बँका, संस्था या सर्वांना आयकर कायदा तसेच वस्तू आणि सेवा कर म्हणजे जी एस टी कायदा लागू असतो. बरेचदा हे कायदे अत्यंत क्लिष्ट असतात आणि त्यातील तरतुदी तुम्हाला समजावून सांगून तुमच्याकडून त्याचं पालन करून घेण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम चार्टर्ड अकाउंटंट करतो. केंद्र सरकार तसंच राज्य सरकारे यांच्यासाठी हे काम फार महत्त्वाचं असतं, कारण देश आणि राज्य चालवण्यासाठी लागणारा महसूल या करांमधून गोळा होतो. या महसुलाचा वापर करून सरकार कल्याणकारी राज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणतं. म्हणजे बघा, हे काम किती महत्त्वाचं आहे. तुमचा सी ए तुम्हाला कर नियोजनासाठी मदत करतो, पण कर चुकवणी मात्र करू देत नाही आणि आर्थिक दंड, मानसिक त्रास आणि शिक्षा या अनेक गोष्टींपासून दूर ठेवतो. भारतात एकोणीसशे नव्वद पासून उदारीकरणाचं वारं वाहू लागलं. दोन हजार सालापासून माहिती तंत्रज्ञानाने भरारी घेतली आणि पाहता पाहता आपलं संपूर्ण विश्व त्याने व्यापून टाकलं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा साली स्थापन झालेल्या केंद्र सरकारने ह्याला जोरदार गती दिली आणि त्याने प्रगतीची अनेक दालनं खुली केली. आता तर आपलं संपूर्ण आयुष्य डिजिटल झालंय. अशा अनेक डिजिटल कामांची आर्थिक बाजू अर्थातच डिजिटल असते, ज्याचं नियमन सरकार करतं आणि परीक्षण आम्ही. यासाठी आमच्या सी ए इन्स्टिट्यूटने तांत्रिक विषयांचा समावेश सी एच्या अभ्यासात तर केला आहेच, शिवाय ती सातत्याने आम्हा सदस्यांना प्रशिक्षित करते, ज्यायोगे आम्ही ही जबाबदारी अगदी सहज म्हणजेच डिजिटली पार पाडू शकतो.
जेव्हा गोष्टी रिअलवरून व्हर्च्युअल होतात किंवा प्रत्यक्ष आर्थिक देवाणघेवाण डिजिटल होते, तेव्हा त्याबरोबर मोठी रिस्कही येते. आर्थिक गैरप्रकारांना चालना मिळते, आर्थिक फसवणूक होते आणि मग आर्थिक गुन्हे दाखल होतात. म्हणजेच कठीण समय येतो. कायदा आणि न्याय विभागाच्या मदतीला चार्टर्ड अकाउंटंट धावून येतो. आम्ही अशा गैरप्रकारांचं फोरेन्सिक ऑडिट करतो आणि आरोपीची गुन्ह्यातली जबाबदारी निश्चित करण्यासाठी पोलीस आणि कोर्ट आमच्या अहवालाचा उपयोग करतात. या पुढे जाऊन असे गैरप्रकार कमी व्हावेत, त्यावर नियंत्रण असावं, यासाठी आम्ही सिस्टीम ऑडिट करतो आणि ती प्रत्यक्षात आणण्याआधीच त्यामध्ये सुधारणा करतो, त्यासाठी उपयुक्त सूचना करतो. भारतामध्ये इन्कम टॅक्स आणि जी एस टी या दोन्ही कायद्यांमध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स प्रामुख्याने प्रॅक्टिस करतात. या दोन्ही कायद्यांचा अर्थ लावून लोकांना त्यातनं प्रबोधन करून लोकांकडनं योग्य पद्धतीने करभरणा करण्याचं काम चार्टर्ड अकाउंटंट्स करतात. आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट साली जन्माला आला आणि जी एस टी कायदा दोन हजार सतरा साली जन्माला आला. या दोन्ही कायद्यांमध्ये फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सुमारे बावीस लाख कोटी रुपयांपेक्षा प्रत्येकी कलेक्शन झालं. म्हणजे या दोन्ही करांद्वारे सरकारला सुमारे चव्वेचाळीस लाख कोटी रुपये मिळाले. इतक्या मोठ्या करभरणा प्रक्रियेमध्ये चार्टर्ड अकाउंटंट अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात.
श्रोतेहो, भारताचे चार्टर्ड अकाउंटंट त्यांच्या समजूतदारपणा आणि उत्कृष्ट आर्थिक कौशल्यांसाठी जगभरात ओळखले जातात. खात्यांमध्ये बरोबर ते बरोबर आणि चूक ते चूक असं म्हणण्याचा, प्रमाणित करण्याचा, ऑडिट करण्याचा अधिकार फक्त सीएकडे असला तरी सीएची जबाबदारी ही समाजाचं आर्थिक आरोग्य राखण्याची आहे. दोन हजार सतरामध्ये वस्तू आणि सेवा कर म्हणजे जी एस टी लागू झाला आणि तेव्हा सीए दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सीए समुदायाला काही महत्त्वाचे निर्देश दिले. यामध्ये काळ्या पैशाच्या प्रवाहाला कठोरपणे आळा घालण्याबरोबरच काळा पैसा आणि भ्रष्टाचारापासून मुक्त होण्यासाठी आर्थिक स्वच्छता अभियानाचा संदेशही दिला. कंपन्यांना त्यांच्या खात्यांमध्ये फसवणूक करण्याकरता आणि संशयास्पद व्यवहार करण्याकरता मदत करणाऱ्या मध्यस्थांना प्रधानमंत्र्यांनी इशारा देऊन I C A आयच्या सदस्य असलेल्या सीए संस्था आणि व्यक्तींना कठोर शिस्त लावण्याचे निर्देशही संस्थेला दिले. I C A I आणि सीए समुदायानं आपल्या अधिकारांप्रमाणेच आपली कर्तव्यसुद्धा काटेकोरपणे पाळण्याच्या सूचना प्रधानमंत्र्यांनी केल्या. या कर्तव्य आणि जबाबदारीविषयी सीए श्रीधर पाठक यांनी सांगितलं.
आपल्यावर जी कायद्याने जबाबदारी दिलेली आहे की तुमच्या सहीला जे सरकारने महत्त्व दिलेलं आहे त्याला प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंट जागतो आणि त्यानुसारच बॅलन्स शीटला ऑडिट रिपोर्ट सही करून देतो किंवा टॅक्स ऑडिट रिपोर्ट सही करून देतो किंवा सर्टिफिकेट इश्यू करतो. कारण राष्ट्रप्रथम आणि पार्टनर इन नेशन बिल्डिंग हे आमच्या इन्स्टिट्यूटचं ब्रीदवाक्य आहे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वतःची आणि सरकारची आमच्याकडनं तशी अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेला पूर्णपणे खरं उतरण्यासाठी संपूर्ण व्यावसायिक कौशल्य, थोडासा स्पष्ट वक्तेपणा आणि कायद्याने जे अभिप्रेत आहे त्यानुसारच काम करणे याच्याकरता चार्टर्ड अकाउंटंट्स स्वतःचं संपूर्ण व्यावसायिक ज्ञान आणि कौशल्य वापरत असतात. पण काही वेळेला असं होतं की कळत नकळत या कामामध्ये काही चुका राहून जातात आणि त्या चुकांमुळे त्याचे पुढचे, ज्याला आपल्याला कॅस्केडिंग इफेक्ट्स म्हणता येतात, असे इफेक्ट्स होतात. आणि अशा वेळेला मात्र या संस्थांचं किंवा तपास संस्थांचं लक्ष त्या ऑडिटर्सकडे किंवा त्या चार्टर्ड अकाउंटंट्सकडे वळतं आणि त्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागतं. हे टाळण्यासाठी Institute of Chartered Accountants of India हे सर्व चार्टर्ड अकाउंटंट्सचं सतत प्रशिक्षण आणि आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत याचं स्पष्टीकरण सर्व मेंबर्सना देत असते. पण त्याचबरोबर अशा चुका अजाणतेपणे किंवा जाणतेपणे कुठल्या चार्टर्ड अकाउंटंटकडनं झाल्या तर त्याच्यावरती इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्सची डिसिप्लिनरी कमिटी आहे आणि ती डिसिप्लिनरी कमिटी योग्य प्रकारे तपास करून चार्टर्ड अकाउंटंट्सना नोटिसेस देते आणि त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करते. या कारवाईमध्ये सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस काही काळाकरता किंवा दीर्घकाळाकरता संपूर्णपणे थांबवणे म्हणजेच प्रॅक्टिसचा लायसन्स कॅन्सल करणे इथपर्यंत कारवाईची मजल जाऊ शकते. त्यामुळे हे अत्यंत रेग्युलेटेड प्रोफेशन आहे आणि आमच्या सहीला जे महत्त्व सर्व स्तरांवर दिलं जातं त्याला जागण्याचा आम्ही प्रयत्न करतोच आणि तो करावा याच्यासाठी आमची इन्स्टिट्यूट अत्यंत सक्रिय आहे.
श्रोतेहो, चला तर आपल्यासाठी आणि राष्ट्रासाठी काम करणाऱ्या देशभरातल्या या सीए परिवाराला, सनदी लेखापालांच्या कामाला एक मानाचा मुजरा द्यायलाच हवा. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या Mumbai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन भक्ती सोनटक्के.